तेजा. करा गाड्या उभ्या करा. सुटला सेमी फायनल तीन सुटला या मैदानातला. सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये कोण सहा गाड्या आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. इकडे एक नंबरला पळशी, दोनला मासुणे, तीन ला सातारा, चार नंबरला उरुळीकर, पाच नंबरला देवापूर आणि सहा नंबरला माळशिरसकर. अतिशय सुंदर. हारला परंतु शेवटपर्यंत लढला, कारण अजून वय नाही, परंतु मोठ्या बरोबर या ठिकाणी टक्कर देतोय असा हा बावऱ्या. सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा एक नंबरला आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न सोहा दैवत चितळी या गाडीचा दोन नंबरला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा आणि दोन्ही चालकांचं.